आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
माजी खासदार आनंदराव अडसुड यांचा नवनीत राणावर निशाणा. माजी खासदार आनंदराव अडसुड यांनी पुन्हा नवनीत राणावर निशाणा साधला. 4 जून नंतर घरी बसून आपल्या मुलांना व नवऱ्यांना पोळ्या लाटून खाऊ घाला, असा शाब्दिक हल्ला माजी खासदार आनंदराव अडसुड यांनी काल बोलून दाखवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाचे शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसुड यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा अमरावती खासदार नवनीत राणा यांच्यावर आता घरी बसण्याची वेळ आलेली आहे. तसेच त्यांनी लोकांच्या घरी नव्हे तर स्वतःच्या घरी पोळ्या लाटून नवरा व मुलाला खाऊ घालण्याचा सल्ला दिला. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव नक्की असलेला दावाही त्यांनी यावेळी केला. यावरून लक्षात येते की नवनीत राणांचा पराभव हा पक्का असल्याचं समजलं जात आहे. त्यानंतर आनंदराव अडसुड यांनी अमित शहा यांनी दिलेल्या राज्यपाल बनवण्याच्या शब्दामुळे मी आपल्याला त्यांच्याबरोबर दिसलो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला राज्यपाल बनवायचे आश्वासन दिले आहे. मी त्यांचे आश्वासन पूर्ण होण्याची वाट पाहत आहे. तूर्त नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणे अत्यंत महत्त्वाचे असे त्यांनी सांगितले. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.